माझं नाव महेंद्र गुरुनाथ रोठे, वाडा वाण्याळी, तालुका वाडा, जिल्हा पालघर. गेल्या 10 महिन्यापासून मला ते युरिनचा प्रॉब्लेम होता, पोटामध्ये दुखत होता आणि मी एका वाड्याच्या हॉस्पिटलमध्ये गेलेलो तिथे चेकअपसाठी. ते चेक केल्यानंतर आम्हाला सोनोग्राफी केली आणि 70-80 हजार रुपये ऑपरेशनचे बोलले आणि मेडिसिन वेगळा बोलले. त्यामुळे माझी आर्थिक परिस्थिती कमी असताना मी काही एका कंपनीमध्ये कामाला याची पाईप कंपनीमध्ये कोपरीला हेल्परचं काम करतो म्हणून. तर मी वसईला गेलो. वसईला पण एका हॉस्पिटलमध्ये दाखवला, तिथे सोनोग्राफी केली. तिथे माझी गाठ तिथे म्हणजे 77 ग्रामाची गाठ झालेली. डॉक्टर ऑपरेशनमध्ये होते, डॉक्टर ऑपरेशनला होते, त्यांची माझी भेट नाही झाली तपासण्यासाठी. आम्ही मग तसंच आम्ही रात्री आम्ही परत आलो वाड्याला. ते भेटले वाड्याचे जिजाऊचे कार्यकर्ते मला भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं झडपोलीला जा, तिथे तुमचं ऑपरेशन होऊ शकतो. म्हणजे आम्ही झडपोलीला लगेच आम्ही झडपोलीला गेलो. तिथे प्रशांत सरांना ते माझे रिपोर्ट दाखवले, त्यांना सोनोग्राफी दाखवली. सोनोग्राफी दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला 8 दिवसानंतर तुम्हाला ऑपरेशन करायला लागेल. लगेच 8 दिवसांनी मला बोलून फोन करून बोलून माझं ऑपरेशन करून घेतलं. जे जे ऑपरेशन केलं ते पूर्णपणे मोफत केलं. मी जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.